Welcome Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. आजपर्यंत तुम्ही नवनवीन प्रकारचे आप्पे पाहिले असतात, पण आज प्रथमच मी तुम्हाला घेऊन आलेले आहेत मस्त असे आप्पे. तुम्हाला बघता क्षणी किती आकर्षक आणि किती खरपूस दिसत आहेत. हे आप्पे मूग डाळ आणि उडीद डाळीपासून बनलेले आहेत आणि भिजवल्यामुळे एकदम फास्ट आणि लवकर होतात. तर तुम्ही पाहू शकता किती मध्ये जाळीदार झालेले आहेत. अगदी काही पाच ते सहा तास तुम्ही डाळ भिजू घातली की मस्त असे हेल्दी हे आप्पे होतात. तर तुम्हाला वेळ न घालवता मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. एक कप मूग डाळ घेतलेली आहे, अर्धा कप उडीद डाळ. ही दोन्ही डाळी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. प्रथम दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. पाच ते सहा तास आपल्याला अशाच कंडिशनमध्ये डाळ भिजू घालायची आहे. आता मस्त अशी डाळ आपली भिजली गेलेली आहे पाच ते सहा तासात. तर चला आपण ह्याच्यातलं प्रथम पाणी काढून घेऊया. दोन्ही डाळीतलं डाळीतलं पाणी काढलेलं आहे. शक्यतो पाणी आपल्याला कमीत कमी वापरायचं आहे. अगदी मी अर्धा कप पाणी असल. आणि आता मी ही बारीक पेस्ट करून घेत आहे. ओबडधोबड पेस्ट करायची आहे, जास्त बारीकही करायची नाही. बाऊल घेतलेला आहे, त्यात ही मी पेस्ट काढून घेत आहे. पाहू शकता अशा प्रकारची मस्त अशी पेस्ट झालेली आहे. आता ही उडदाची डाळीतलं पाणी काढत आहे आणि ह्याची बारीक पेस्ट करून घेत आहे. उडदाच्या डाळीचीही मी पेस्ट केलेली टाकून घेत आहे. पाहू शकता अशा प्रकारे मस्त अशी फाईन पेस्ट केलेली आहे. मस्त अशी फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. पाहू शकता एकदम भन्नाट आपलं सारण झालेलं आहे. हळद घालायची आहे, चमचा जिरे घालत आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि आता मी हिरव्या मिरचीची लसण घालून केलेली पेस्ट घालून घेत आहे मस्त अशी. तुम्ही ह्या ठिकाणी हिरव्या मिरचीचे कापही घालू शकता. मी हिरव्या मिरचीची पेस्ट लसण घातलेली ऑलरेडी माझ्याकडे होती, त्यामुळे मी तीच यूज केलेली आहे. तर मस्त असं फाईन पेस्ट झालेलं आहे. तसंच एक ग्रुपही आपल्याला करून घ्यायचा आहे. पाहू शकता भिजवलेली डाळ असल्यामुळे एकदम लवकर बारीक होते. आणि तुम्ही ओबडधोबड बी तुमच्या आवडीनुसार करू शकता किंवा फाईन अशी पेस्टही करू शकता. तर मी मीडियम केलेली आहे. तुम्ही सारण अगदी जवळून पाहू शकता. कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही ह्या ठिकाणी कांदा टमाटर तुमच्या आवडीनुसार यूज करू शकता. अशा प्रकारे मस्त असं आपलं सारण झालेलं आहे परफेक्ट. आप्पे पात्र ठेवलेलं आहे. थोडं थोडं मी सगळ्यात तेल घालून घेत आहे. पाहू शकता मस्त असं कडक होऊ द्यायचा आहे आप्प्याचा पॅन आपल्याला. मस्त असं तेल टाकलेलं आहे मी. आणि हे एकजीव केलेले सारण आपल्याला अगदी अलगदपणे अशा प्रकारे सोडून द्यायचं आहे.
एकदम हेल्दी हे आप्पे होतात, पाहू शकता एकदम मस्त. अशा प्रकारे मी पूर्ण आता टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्याकडे जे काही अवेलेबल व्हेजिटेबल असतील तेही तुम्ही यूज करू शकता. ह्यात लहान मुलांसाठी अप्रतिम असा हा नाश्ता आहे. पाहू शकता अशा प्रकारे मी आप्पे पूर्ण टाकून घेतलेले आहे. एकदम परफेक्ट आपलं सारण झालेलं आहे. मोजकंच पाणी घातलं होतं आपण. त्या प्रकारे मी झाकून ठेवत आहे पाच ते सात मिनिट. पाहू शकता पाच ते सात मिनिट झालेले आहेत. मस्त असा खालची साईड सोडलेली आहे, एकदम मस्त होतात. अशा प्रकारे अगदी इझी पलटी मारू शकता तुम्ही. पहा अशा प्रकारे. आता अशाच प्रकारे मी पूर्ण एक एक करून पलटी मारून घेत आहे. एकदम मस्त वाफरले आहे. जर तुम्हाला थोडंसं चिटकल्यावानी वाटत असेल तर तुम्ही वरती तेल सोडू शकता, जेणेकरून मस्त सारण सुटलं जातं. अशा प्रकारे आता एक एक करून मी पूर्ण आप्पे पलटून घेत आहे. अगदी इझी होता. प्रकारे मी पूर्ण आप्पे पलटून घेतलेले. थोडंसं मी तेल घालत आहे आणि आणखीन पाच मिनिटं ठेवणार आहे, जेणेकरून मस्त वाफरले जातील. तेलाचं प्रमाण कमीच ठेवायचं आहे. अशा प्रकारे शकता दोन ते चार मिनिट झालेले आहेत, मस्त असे वाफरले आहेत. आता मी काढून घेत आहे. एकदम भन्नाट झालेले आहेत, पाहू शकता किती परफेक्ट वाफरले आहेत. तर आता मी काढून घेते साईडला. आणखीन एक पाहू शकता तुम्ही किती सुंदर आपला आप्पे झालेले आहेत. अगदी इझी निघतात. पहा अशा प्रकारे खरपूस आपल्याला का झाल्यानंतर काढून घ्यायचे आहेत. आता मी एक एक करून काढून घेत आहे साईडला. आणि पाहू शकता किती परफेक्ट झालेला आहे, एकदम परफेक्ट तळला गेलेला आहे. आता मी साईडला काढत आहे, साईडला काढून घेत आहे. पहा किती खरपूस तळला गेलेला आहे. वाटल्यास तुम्हाला थोडंसं तेल वाटत असेल तर साईडला अशा प्रकारे करून ठेवू शकता. हे पूर्ण पहिले राऊंड काढून घेतलेला आहे. आता उरलेलं सारण ही एकदम मी टाकून घेत आहे. त्याच पद्धतीनं त्याच स्टेपनं मी करत आहे. पाहू शकता खूप मस्त टेस्टेड होतात आणि तोंडाला एकदम भन्नाट चव देणारी ही रेसिपी आहे मैत्रिणींनो. आणि लहान मुलांसाठी तर खूपच हेल्दी ही टे टेस्टेड रेसिपी आहे. तर ह्या सारणमध्ये तुम्ही तुम्हाला जे लहान मुलं घरात खात नाहीत व्हेजिटेबल ते यूज करू शकता. तर अशा प्रकारे मी पूर्ण सारण टाकून घेतलेलं आहे आणि त्याच कंडिशनमध्ये झाकून ठेवत आहे. नुसार पाच ते सात मिनटं ठेवायचं आहे आणि अशा प्रकारे पाहायचं आहे. जर तुम्हाला खालचं सारण सुटल्यासारखं वाटत असेल तरच आपल्याला पलटी मारायची आहे आप्पेची, नसला पलटी मारायची नाही. आता अशा प्रकारे मस्त असे पाच ते सात मिनिटांनंतर आप्पे पूर्ण आपले खालच्या साईडला वाफरले आहेत आणि अशा प्रकारे पलटी मारून घ्यायचे आहेत. एकदम इझी पद्धतीने होतात, काही प्रॉब्लेम नाही. अशा प्रकारे पहिल्या स्टेपनुसार मी पूर्ण आप्पे पलटी मारून घेत आहे. प्रकारे मी उरलेले आप्पे पलटी मारून घेतलेले दोन मिनिट अशा प्रकारे ठेवणार आहे. शकता दोन मिनिटं झालेले आहेत, मस्त असे आप्पे वाफरले आहेत, एकदम मस्त फाईन असे झालेले आहेत. पाहू शकता. आता मी साईडला काढून घेते. पाहू शकता मस्त असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. हे आप्पे एकदम हेल्दी आहेत. तर पाहू शकता खूप सुंदर मधी जाळीदार आणि किती परफेक्ट वाफरले आहेत आणि किती मस्त झालेले आहेत. टेस्टलाही अप्रतिम असे आहेत. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा टाइमपास म्हणून तुम्ही ही नक्की रेसिपी ट्राय करा. ही रेसिपी खूप हेल्दी आणि तोंडाला चव देणारी आहे, घरात पुन्हा पुन्हा होणारी आहे. लहान मोठ्या थोरां मोठ्यांना प्रत्येकाला आवडणारी ही रेसिपी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी मैत्रिणींना आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.